श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला बत्तीसावा सर्ग वाचूया. सीतेबरोबर श्रीरामांचे वसिष्ठपुत्र सुयज्ञाला बोलावून त्यांना व त्यांच्या पत्नीला बहुमूल्य आभूषणे, रत्न आणि धन वगैरेंचे दान आणि श्रीरामांकडून ब्राह्मण, ब्रह्मचारी, सेवक, त्रिजट ब्राह्मण आणि मित्रांना लक्ष्मणाबरोबर धनाचे वाटप. त्यानंतर आपला भाऊ श्रीरामांची प्रियकारक व हितकारक आज्ञा घेऊन लक्ष्मण तेथून निघाला. तो लगेच गुरुपुत्र सुयज्ञाच्या घरी गेला. त्यावेळेस विप्रवर सुयज्ञ अग्निशाळेत बसलेले होते. लक्ष्मणाने त्यांना प्रणाम करून म्हटले, दुष्कर कर्म करणाऱ्या श्री रामचंद्रांच्या घरी येऊन त्यांचं कार्य पाहावं. सुयज्ञाने माध्यान्ह कालातील संध्योपासना पुरी करून लक्ष्मणाबरोबर जाऊन श्रीरामांच्या रमणीय महालात प्रवेश केला. होमकालातील पूजित अग्निप्रमाणे तेजस्वी वेदवेत्ता सुयज्ञ आलेला पाहून सीतेसहित श्रीरामांनी हात जोडून त्यांचे आगत स्वागत केले. त्यानंतर ककुत्स्थकुलभूषण श्रीरामांनी सोन्याची श्रेष्ठ आभूषणं, बाजूबंद, सुंदर कुंडले, सुवर्णात गुंफलेली मण्यांची माळ, बाहुभूषणे, अंगठ्या आणि अन्य रत्नांद्वारे त्यांची पूजा केली. त्यानंतर सीतेच्या प्रेरणेने सुयज्ञास म्हटले, तुझ्या पत्नीची मैत्रीण सीता तुला आपला हार, सुवर्णसूत्र आणि करधनी देऊ इच्छिते. या वस्तू आपल्या पत्नीसाठी घेऊन जा. वनास प्रस्थान करणारी तुझ्या पत्नीची सखी सीता तुला तुझ्या पत्नीसाठी मण्यांची माळ आणि सुंदर कमरपट्टाही देऊ इच्छिते. उत्तम बिछाने असलेले आणि नाना प्रकारच्या रत्नांनी विभूषित असे जे पलंग आहेत तेही विदेहनंदिनी सीते सीतेने तुझ्याच घरी पाठवणार आहे. विप्रवर, शत्रुंजय नावाचा जो हत्ती आहे, जो माझ्या मामाने मला भेट दिला होता, तो एक हजार निश निष्क देऊन मी तुला अर्पण करतो. श्रीराम असे म्हणाल्यावर सुयज्ञाने त्या सर्व वस्तू घेऊन श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेस मंगलमय आशीर्वाद दिले. त्यानंतर श्रीरामांनी शांतपणे उभ्या असलेल्या आणि गोड बोलणाऱ्या आपल्या प्रिय भावास लक्ष्मणास ब्रह्मदेव देवराज इंद्राला सांगितली त्याप्रमाणे सांगितले.
सुमित्रानंदन, अगस्त्य आणि विश्वामित्र या दोन्ही ब्राह्मणांना बोलावून रत्नांद्वारे त्यांची पूजा कर. ज्याप्रमाणे मेघ जलधारेने शेतास तृप्त करतो, त्याचप्रमाणे तू त्यांना हजारो गायी, सुवर्णमुद्रा, रजतद्रव्य आणि बहुमूल्य मणी देऊन संतुष्ट कर. लक्ष्मणा, य यजुर्वेदीय तैत्तिरीय शाखेचे अध्यापन करणारे जे आचार्य आणि सर्व वेद जाणणारे विद्वान आहेत, तसेच ज्यांची दानप्राप्तीची योग्यता आहे आणि जे माता कौसल्येविषयी भक्तिभाव ठेवून रोज त्यांच्याकडे येऊन त्यांना आशीर्वाद देतात, त्यांना दासदासी, रेशीम रेशमी वस्त्र आणि जितकं त्यांना हवं तितकं धन खजिन्यातून द्या. चित्ररथ नावाचा जो सत सूत आहे, तो श्रेष्ठ सचिवही आहे. तो दीर्घकाळापासून इथंच राजकुलाच्या सेवेत आहे. त्यालाही तू बहुमूल्य वस्त्र, रत्न आणि धन देऊन संतुष्ट कर. बरोबरच त्यास उत्तम श्रेणीचे लहान सहान सर्व पशु, एक हजार गायी अर्पण करून संतुष्ट कर. माझ्याशी संबंध असलेले जे कठशाखा आणि कलाप शाखेचे छात्र बरो बरेच दंडधारी ब्रह्मचारी आहेत, ते नेहमी अभ्यासात मग्न असल्यामुळे दुसरे काही कार्य करू शकत नाहीत. भिक्षा मागण्याचा आळस आहे, पण स्वादिष्ट अन्न खाण्याची इच्छा असते. महान पुरुषही त्यांचा सन्मान करतात. त्यांच्यासाठी रत्नांची ओझी वाहणारी अशी ऐंशी रत्नजडित वाहनं, तांदुळाचा भार वाहणारे एक हजार बैल आणि भद्रक नावाचे धान्याचा भार वाहणारे दोनशे बैल त्यांना दे. सुमित्राकुमार, त्याशिवाय त्यांना दही, तूप यासाठी एक हजार गायीही दे. माता कौसल्येकडे मेखलाधारी ब्रा ब्रह्मचाऱ्यांचा एक मोठा समुदाय असले आलेला आहे. त्यांच्यापैकी प्रत्येकास एक हजार सुवर्णमुद्रा दे. लक्ष्मणा, त्या सर्व ब्रह्मचारी ब्राह्मणांना माझ्याकडून दिलेली दक्षिणा पाहून ज्या योगे माझी माता कौसल्या आनंदित होईल, त्याप्रमाणे तू त्या सर्वांची सर्व प्रकारानं पूजा कर. याप्रमाणे आज्ञा प्राप्त झाल्यावर पुरुषसिंह लक्ष्मणाने स्वतःच कुबेराप्रमाणे श्रीरामांनी सांगितल्याप्रमाणे त्या श्रेष्ठ ब्राह्मणांना धन दान केले. त्यानंतर तेथे उभे असलेल्या व सद्गतीत झालेल्या आपल्या आश्रित सेवकांना बोलावून श्रीरामांनी त्यातील प्रत्येकास चौदा वर्षांपर्यंत उपजीविका चालविण्यायोग्य बरेच द्रव्य दिले आणि त्या सर्वांना म्हटले, जोपर्यंत मी वनवासातून परतून येत नाही तोवर तुम्ही माझं व लक्ष्मणाचं हे घर सुनं करून सोडून जाऊ नका. ते सर्व सेवक श्रीरामांच्या वनागमनामुळे फारच दुःखी झाले होते. त्यांना असे म्हणून श्रीराम आपल्या धनाध्यक्षास म्हणाले, खजिन्यात माझं जेवढं धन आहे ते सर्व घेऊन ये. ते ऐकून सर्व सेवक त्यांचे धन वाहून आणू लागले. तेथे त्या धनाची मोठी राशीच एकत्र तयार झाली. ती बघण्यासारखी होती. तेव्हा पुरुष पुरुषसिंह लक्ष्मणासहित श्रीरामांनी बालक व वृद्ध ब्राह्मण आणि दीन दुबळ्यांना ते सर्व धन वाटून टाकले. त्यावेळेस तेथे अयोध्येजवळ वनात त्रिजट नावाचे एक गर्गगोत्रीय ब्राह्मण राहत होते. त्यांच्याजवळ उपी उपजीविकेचे कोणतेच साधन नव्हते, म्हणून उपवास वगैरेमुळे त्यांचे शरीर पिवळे पडले होते. ते नेहमी फळ, कुदळ आणि नांगर घेऊन वनात कंदमुळांच्या शोधात हिंडायचे. ते स्वतः तर वृद्ध झाले होते, पण त्यांची पत्नी अजून तरुण होती. ती लहान मुले घेऊन ब्राह्मण देवास म्हणाली, प्राणनाथ, जरी स्त्रीसाठी पती हाच देव तरी मी आपणास नम्र विनंती करते की ही फाळ व कुदळ घेऊन फेकून द्या व धर्मज्ञ श्रीरामांना भेटा. जर आपण असं केलं तर इथे काहीतरी नक्कीच मिळवाल. पत्नीचे ऐकून तो ब्राह्मण ज्याने जेमतेम अंग झाकले जात होते असे फाटलेले धोतर नेसून श्रीरामांच्या महालाकडे निघाला. भृगु आणि अंगिरसाप्रमाणे तेजस्वी समुदायामधून त्रिजट श्रीरामभवनातील पाचव्या कक्षेपर्यंत आले, पण त्यांना कोणीच थांबविले नाही. त्यावेळेस श्रीरामांजवळ पोहोचून त्रिजट म्हणाला, महाबली राजकुमार, मी निर्धन आहे. माझी बरीच मुलं आहेत. माझ्यावर आपण कृपा करावी. तेव्हा श्रीराम विनोदाने म्हणाले, ब्रह्मन, माझ्याकडे असंख्य गायी आहेत. त्यापैकी एक हजाराचंसुद्धा मी अजून दान केलेलं नाही. आपण आपला दंड जितका दूर फेकू शकाल तेथपर्यंत सर्व गायी आपल्याला मिळतील. हे ऐकून त्याने मोठ्या चपलतेने धोतराचा सोगा कमरेला लपेटला आणि आपली सर्व शक्ती लावून दंड मोठ्या वेगाने घुमवून दूरवर फेकला. ब्राह्मणाच्या हातातून सुटलेला तो दंड शरयूच्या पैलतीरावर जाऊन हजारो गायींनी भरलेल्या गोठ्यात एका बैलाजवळ पडला. धर्मात्मा श्रीरामांनी त्रिजटास छातीशी धरले आणि त्या शरयूच्या तीरापासून त्या तीरावर पडलेल्या दंडाच्या स्थानापर्यंत जितक्या गायी होत्या त्या सर्व मागवून त्रिजटाच्या आश्रमावर पाठवून दिल्या. त्यावेळेस श्रीराम गर्गवंशी त्रिजटास सांत्वना देत म्हणाले, ब्रह्मन, मी विनोदानं असं म्हणालो होतो. आपण वाईट वाटून घेऊ नये. आपलं हे जे दुर्बल्य तेज आहे तेच जाणून घेण्याच्या इच्छेने मी आपल्याला दंड फेकण्यास प्रेरित केलं होतं. जर आपल्याला आणखी काही हवं असेल तर मागावं. मी खरेच सांगतो की आपण संकोच करण्यासारखं काहीही नाही. माझ्याकडे जे धन आहे ते सर्व ब्राह्मणासाठीच आहे. आपल्यासारख्या ब्राह्मणांना शास्त्रीय विधीनुसार दान देण्याने मी उत्पन्न केलेले धन माझ्या यशाची वृद्धी करणारं असेल. गायी मिळाल्यामुळे पत्नीसह महामुनी त्रिजटाला फार आनंद झाला. ते श्रीरामांना यश, बल, प्रीती व सुख वाढविणारे आशीर्वाद देऊन म्हणाले. त्यानंतर पराक्रमी भगवान श्रीराम धर्मबलाने मिळालेले ते महान धन बऱ्याच काळपर्यंत वाटत होते. त्यावेळेस तेथे कोणती कोणीही ब्राह्मण, मित्र, सेवक, दरिद्री अथवा सेवक असा नव्हता की जो श्रीरामांच्या सन्मान, दान व आदर सत्काराने तृप्त झाला नाही. इथे बत्तीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तेहतीसावा सर्ग वाचूया. मंडळी, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.